नमस्कार फ्रेंड्स, शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025ला षटतिला एकादशी आहे. या एकादशीला तिळाचा वापर 6 प्रकारे केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला असे म्हणतात. चला तर जाणून घेऊया या एकादशीचे महत्त्व, कथा. इतर एकादशीप्रमाणे या व्रताचा विधी अगदी सोपा आहे. सकाळी लवकर उठून विष्णू पूजा करावी, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, दिवसभर उपवास करावा, तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावी, तिळाचे हवन करावे, तीळ घातलेले पाणी प्यावे, तिळाचे दान करावे, तीळ असलेल्या गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. अशा 6 प्रकारे तिळाचा वापर या एकादशी व्रतामध्ये तुम्ही करू शकता. सर्व पापनाशार्थ हे व्रत केले जाते. पौष महिन्यात थंडीचे विशेष प्राबल्य असते. त्या थंडीपासून आपले आरोग्य नीट राहावे म्हणून आपल्या धर्मामध्ये असे अनेक सण केले जातात. या व्रतामध्ये सुद्धा तिळाचा कशा पद्धतीने उपयोग केला जाईल हे बघितले आहे. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे षटतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या महिन्यात लाभतो, तो आनंद तर वेगळाच आहे. निसर्गचक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत असल्यामुळे आरोग्यासाठी महत्त्वाचे, म्हणून हे व्रत जरूर करावे. तसेच या व्रताला तिलधी व्रत असेही म्हणतात. या एकादशीला तीळ मिश्रित गोवऱ्यांचे हवन करावे. थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला तसेच अनेक आजार होत राहतात. हवनाच्या निमित्ताने गौऱ्यांचा वापर केल्याने वातावरण शुद्धी होते, घर प्रसन्न वाटते. असा आध्यात्मिक आणि शास्त्रीय हेतू पाहता षटतिला एकादशी व्रत आपल्याला नक्कीच करायला पाहिजे. आपल्याकडे आषाढी आणि कार्तिकी या 2 एकादशी मुख्य असल्या तरीही वर्षभरातील अनेक एकादशींचे महत्त्व ओळखून त्यांना विशेष ओळख दिली आहे. त्यानुसारच माघ शुक्ल एकादशीप्रमाणे पौष कृष्ण एकादशीही महत्त्वाची आहे. पद्मपुराणात या एकादशीचे व्रत कथा आढळती. त्यानुसार एक महिला विष्णू भक्त होती. ती मनोभावे विष्णूची उपासना करत होती. तरी मरणोत्तर तिला वैकुंठ प्राप्ती न होता पुन्हा जन्म मिळून ती एका साध्या झोपडीत राहत होती. तिने भगवान विष्णूंचा आर्जव करून त्यांचे कारण विचारले. तेव्हा विष्णू तिला म्हणाले की गतजन्मात तू केवळ उपासना केलीस, परंतु कधी दानधर्म केला नाहीस. एक वृद्ध म्हातारा तुझ्या दारात आला असता तू त्याला काहीही न देता परत पाठवलेस. तुझ्या पदरी दानधर्माचा पुण्यसंचय कमी पडला, म्हणून तुला पुन्हा जन्म मिळाला. हा जन्म सार्थकी लावण्यासाठी तू जेव्हा देवकन्या तुझ्या दारात येईल तेव्हा तू तिला तिळाचे दान कर, अन्नदान कर. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. त्याचे महत्त्व जाणून एकादशीला म्हणजे माझ्या आवडत्या तिथीला हे दान केले असता तुला मोक्ष मिळेल आणि तुला वैकुंठ प्राप्तीही होईल. हाच नियम आपल्यालाही लागू होतो. म्हणून केवळ स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांना सहाय्य करा, यथाशक्ती दान करा, जेणेकरून जिवंतपणी आणि मरणोत्तर विष्णूची कृपा लाभेल. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.